पर्यटकांची दिशाभूल होत असल्याने माथेरान पर्यटन बचाव समितीने काही दिवस माथेरान बंदची हाक पुकारली होती. मात्र प्रशासन आणि व्यावसायिक यांच्या मध्यस्थीनंतर येथील प्रश्न मार्गी लागल्यानंतर पुन्हा माथेरान हे पर्यटन स्थळ पर्यटकांच्या भेटीसाठी आतुर झाले आहेत. येथील व्यावसायिक पुन्हा पर्यटकांच्या सेवेसाठी आतुर असल्याचं पाहायला मिळतंय. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. वादग्रस्त कारणावरून माथेरान मागील आठवड्यात 2 दिवस बंद ठेवण्यात आले होते. मात्र सुरू असलेला वाद आता मिटला असून पुन्हा पर्यटकांची पावलं माथेरानकडे आकर्षित झाली आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.